वचक आमचा, जिथे तुम्ही तिथे आम्ही.
नमस्कार, वचक आमच्या न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी वचक आमच्या न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार, वचक आमच्या न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण कसाऱ्यामध्ये आहोत. कसाऱ्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी होत आहे. या जयंतीमध्ये ही जयंती एकशे चौतीस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती एकशे चौतीसवी जयंती आहे. इथे एक कसाऱ्याचे जवळजवळ सर्वच नागरिक उपस्थित आहेत आणि पोलीस बंदोबस्त ही महत्वाचा पोलीस बंदोबस्त आहे. या जयंतीमध्ये कसाऱ्यामध्ये जवळजवळ स्त्रियांचा सर्वात मोठा सहभाग दिसत आहे. पुरुष पण आहे, पण स्त्रियांचा ज्या उत्साहात स्त्रिया इथं उपस्थित आहेत ते बघणं वाखाणण्याजोग एक असं आहे. सहा डिसेंबर झालं, चौदा एप्रिल झाली, तेव्हा बाबासाहेबांच्या नावाने कुठलाही प्रोग्राम झाला तर हा उल्हासनगर कसाऱ्यामध्ये मोठ्या उत्साहात साजरा केला जात असतो. आता जयंतीची सुरुवात होत आहे. कसाऱ्याचे जे महत्वाचं स्थान आहे आंबेडकर नगर, तिथून कसाऱ्याची जयंतीची सुरुवात झालेली आहे. आता बघूया डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेस सॉरी पुतळ्यास हार टाकण्यासाठी पंचशील नगर इथे जाणार आहोत. किती वेळ लागतो तो माहीत नाही, परंतु मोठा सहभाग इथे आहे. इथं डेकोरेशन हे मजबूत आहे. हा माझा परिवार इथं, माझी बहीण, माझी भाची हे इथं उपस्थित आलेले आहेत. बऱ्याच स्त्रिया, लहान मुलं आणि ही छोटी पण आलेली आहे. संतोष कर्डक. स्त्रियांना जे बाबासाहेबांनी मिळवून दिले अधिकार, ते दिवसाचे सात तास कामगारांना मंजूर केलेले नसते तर, महिलांना प्रसूती रजा संविधानात नमूद केल्या नसत्या तर, मग कुठल्याही जाती धर्माची असो, महिलांना व पुरुषांना समान अधिकार नसते दिले तर, चूल आणि मूल, सतीप्रथा या प्रथा सर्व पायधुळी मिळाल्या नसत्या तर.
मुलींना शिक्षणाचा अधिकार दिला नसता तर, स्त्रियांना वारसा हक्क नसता तर, पोटगी मागण्याचा अधिकार नसता तर, पुनर्विवाह करण्याचा अधिकार नसता तर, घटस्फोट घेण्याचा अधिकार नसता तर, स्त्रियांना स्वातंत्र्य मिळाले नसते तर, मतदानाचा अधिकार मिळाला नसता तर, आपल्याला शाळेत बसून शिक्षण घेण्याचे अधिकार नसतात तर, जे पाणी म्हणजे जीवन म्हणतो तेच पाणी स्वच्छ पिण्याचा अधिकार नसता तर, हे अधिकार बाबासाहेबांनी जनतेला मिळवून दिले, सर्व जाती धर्माच्या स्त्रियांना मिळवून दिलेले आहेत. हा बॅनर इथं लावलेला आहे. हे अनेक प्रश्न हा ज्यांनी बॅनर लावलेला आहे त्यांनी हे प्रश्न सर्व स्त्रियांना विचारलेले आहेत. इथं पाण्याची व्यवस्था केलेली आहे. छोटी छोटी मुलं पण आलेले आहेत बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त. हे बारा बंगल्याचे कार्यकर्ते सुबोध जगताप, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती एकशे चौतीसवी जयंती सल्लागार समस्त सिद्धार्थनगर यांचा बॅनर इथं लावलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकशे चौतीसवी जयंती, कोटी कोटी प्रणाम. Republican Party of India Athawale युवा शहर कसारा कार्यकारिणी यांच्यातर्फे हा बॅनर इथं लावलेला आहे. व्यवस्थित लावलेला हा बॅनर आहे. यावर बाबासाहेबांच्या फोटो आहे, अशोक स्तंभ आहे. आरपीआय शहराध्यक्ष सद्दाम भाऊ भोईर, किशोर जाधव, बाकी मान्यवर इथे सर्व उपस्थित झाले. कसारा शहरातील ज्येष्ठ पत्रकार गणपत दोंदेस पण इथे उपस्थित झालेले आहेत. पोलीस डिपार्टमेंट काटेकोरपणे आपली ड्युटी निभवत आहेत. बौद्ध महासभेचे साळवे गुरुजी इथं पोहोचलेले आहेत. कसाऱ्यातले सर्व मान्यवर, कसारा शहराचे बीजेपी शहराध्यक्ष सावंत साहेब इथं उपस्थित झालेले आहेत. ते दोन शब्द बोलतील.
हॅलो, प्रथमतः सर्व कसारावासियांना जय भीम. आज या ठिकाणी आपल्या भारत भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्ताने पूर्ण कसारावासी व परिसरातील सर्वांना भारतीय जनता पार्टी शहर शाखेच्या वतीने तसेच माझ्या सावंत परिवाराच्या वतीने खूप खूप सगळ्या नागरिकांना शुभेच्छा. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.
शेजवळ हे इथं उपस्थित झालेले आहेत.
स्त्रिया इथं मोठ्या प्रमाणात उपस्थित झालेल्या आहेत. प्रत्येक गावातील, प्रत्येक गावा प्र- एरियातील सर्व स्त्रिया, सर्व जाती धर्मातल्या स्त्रिया सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीसाठी इथं उपस्थित झालेले आहेत आणि काही बसलेले आहेत, काही उभे आहेत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती जयंतीनिमित्त सर्व बांधवांना हार्दिक शुभेच्छा.
मध्ये
महानायक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अनंत पैलूंचा सामाजिक योद्धा, बोधिसत्व, बुद्धिसम्राट, युगप्रवर्तक, हा बाबासाहेबांचं स्लोगन इथं लिहिलेलं आहे. कायदे पंडित आहे, विश्वरत्न.
आलेत.
अरुण पंडित हे उपस्थित आहेत, कसऱ्याची महत्वाची व्यक्ती. फटाक्याची आतषबाजी चालू आहे इथे. रथ हळूहळू मार्गक्रमण करत आहे. कसाऱ्याचे सर्व स्त्रिया मिरवणुकीमध्ये सब तायडे साहेब पण उपस्थित आलेले आहेत इथं. साखरे बंधू, पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात लावलेला आहे. पोलीस डिपार्टमेंट आपलं काम चोख पाडत आहे. हे बॅनर बाबासाहेबांचे बॅनर लावलेले इथं.
कायदे पंडित, जय भीम, जय भीम, जय भीम. बंधन तोडून सुरक्षा बहाल करणाऱ्या बाबासाहेबांची आठवण महिलांना येते का, हा इथं प्रश्न उपस्थित केलेला आहे या बॅनरद्वारे. याच्यामध्ये तेरा प्रश्न विचारलेले आहेत. आता खरंच स्त्रिया बाबासाहेबांना, म्हणजे प्रत्येक जाती धर्माच्या स्त्रिया बाबासाहेबांना तितक्याच प्रमाणात आठवण करून घेतात का, की फक्त बाबासाहेबांनी आपलं आपलं काम केलं आणि स्त्रियांना असं वाटतं की त्यांचं काम हे दुसऱ्या समाजाने केलं, परंतु स्त्रियांना जे अधिकार मिळवून दिले ते फक्त बाबासाहेबांनी दिलेत. व्यापारी मंडळ कसारा यांनी कसाऱ्यातले जैन
बाबांची आज जयंती आहे.
बाबासाहेबांचा हा शंभर फुटाचा बॅनर लावलेला आहे इथे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई आणि भगवान गौतम बुद्ध. या साईडला रोडच्या दोन्ही साईडला बाबासाहेबांचे बॅनर लावलेले आहेत इथं. पवन सेठ पण इथं बसलेले आहेत.
खूप छान जयंती उत्सव चालू आहे आज गावात. फार आनंदाचं वातावरण आहे, फार सुंदर प्रमाणे चालू आहे आणि आम्ही व्यापारी मंडळातर्फे फार प- चांगल्या प्रकारे पाणी वाटप चालू होतं इथं. धन्यवाद.
सुधाकर सोनवणे, कसाऱ्यातली महत्वाची आणि जुनी जाणती व्यक्ती.
खूप छान.
बौद्ध महासभेतर्फे पाणी वाटप आहे. बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी इथे उपस्थित आहेत. त्यांच्यातर्फे मिरवणुकीत आलेल्या सर्वांना पाणी वाटप करण्यात येत आहे. कैलास मोरे पण उपस्थित आहे इथं. बाळू रुपवते, अनेक मान्यवर उपस्थित आहेत. मोरे भाऊसाहेब आहे. ह्या ज्या आजी आहेत, ह्या ज्या आजी आहेत यांनी बाबासाहेबांना पाहिलेलं आहे. मिलिंद नगरमध्ये बाबासाहेब आले होते तेव्हा बाबासाहेबांच्या वेळेस या आजी होते इथं. या आजी आहेत, या बाबासाहेबांची जयंतीमाई साजरी होत आहे. या आजीचं वय जवळजवळ एकशे पाच वर्ष किंवा त्यापेक्षा पुढे असेल. या बाबासाहेबांच्या वेळेस मिलिंद नगरमध्ये बाबासाहेब या आजी तेव्हा लहान होत्या. बाबासाहेबांच्या मिलिंद नगर झालं होतं एकशे एकोणीसशे पस्तीस साली, तेव्हा या आजी इथं आल्या. याला बोलतात बाबासाहेबांनी सर्वांना जे समान अधिकार दिले, स्त्रियांना जे समान अधिकार दिलेत ते यासाठीच. मध्ये मुली स्त्रिया या उत्साहपूर्वक डान्स करतात, याला म्हणतात संविधान. महत्वाच्या आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकात आलेली आहे, काढलेलं आहे. बाबासाहेबांची एकशे चौतीसवी जयंती उभं केलेलं आहे, स्टॅच्यू उभा केलेला आहे. स्टॅच्यू म्हणजे प्रतिमा लावलेली बाबा. रात्रीचे अकरा वाजून दहा मिनिट आलेले आहे आणि पोलीस स्टेशनच्या समोर वाजता मिरवणूक निघालेली आहे. त्या मिरवणुकीमध्ये स्त्रियांचा उत्साह, यांनी बाबासाहेबांचं मूर्ती स्थापन केलेली आहे आणि मागे संविधान.
निळा ड्रेस परिधान केलेला आहे आणि डान्स करते ती. राहुल बंधू मस्तपैकी बाबासाहेब एकत्र आलेले आहेत आणि सर्व एकत्र डान्स करतात. काटेकोरपणे बंदोबस्त करतायत.
आज कसारा गावामध्ये अतिशय जल्लोषामध्ये आणि उत्साहामध्ये बाबासाहेब आंबेडकरांची एकशे चौतीसवी जयंती आम्ही या ठिकाणी साजरी करत आहोत आणि ती साजरी करत असताना प्रत्येक वार्डातून माता भगिनी बंधू मोठ्या उत्साहामध्ये जल्लोषामध्ये या ठिकाणी वाजत गाजत नाचत आनंदाने या ठिकाणी मिरवणुकीमध्ये सामील होत आहेत आणि खूपच असा आनंदाचा दिवस आम्ही या ठिकाणी साजरा करत असतो. आणि संपूर्ण कसारवासियांना मी या ठिकाणी एकशे चौतीसव्या जयंतीच्या दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.